नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा मान्सूनचा धुमाकूळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा रेड अलर्ट पाहायला मिळणार आहे व कोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता ही असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, नगर या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस हा दुपारनंतर व रात्री आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी रेड अलर्ट देखील पुणे जिल्ह्यामध्ये हा पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये आपल्याला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई संपूर्ण कोकणपट्टीच्या भागांमध्ये देखील पावसाची संततधार ही आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तसेच एकंदरीत जर पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीचा जर विचार केला तर संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आपल्याला अक्षरशः पावसाची संततधार ही पाहायला मिळते. तसेच इकडे नाशिक, मालेगाव या ठिकाणी जळगाव, नंदुरबार, धुळे या भागांमध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला हा पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, आज मराठवाड्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळते. या संपूर्ण मराठवाड्यामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस हा दुपारनंतर व रात्रीस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विदर्भामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा तसेच यवतमाळ, वाशिम या संपूर्ण विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यांमध्येच मित्र हो आपल्याला भाग भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर मित्रांनो, या ठिकाणी विदर्भामध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर हा आज वाढताना पाहायला मिळतो आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस हा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस हा पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.